सगळ्यांक नमस्कार, Kinis Vasari चॅनल सगळ्यांक स्वागत. आज ही कार्कळ तेरा आयल्या आबा.
कार्कळ तेर नवाजी सो सन्माना जेवण येतान पुरे जन जेवण जातर आमी गुलाब जामुन पापड सन्मान करताची.
बाय बाय.
मागीर रांदप कसं करचें म्हण पळयता सुरे Kinis Vasari ओपन करचें.
हा. जेवण जालें बारी जक्का.
तुगेले केन्नाय लॉग पळयता हांव.
हा.
बारी ಪೂರ G S B खाಣ जेवण पुराय दाखयता आतां जनरेशन.
Not just spices चॅनलाचे विद्या कामत कार्कळ आतां आमकां मेळ्ळे तेरांतू जेवण.
फ्रेंड्स, आतां आमी कार्कळचे माधवेंद्र ज्यूस सेंटर आयले. बारी फेमस जालेले भटमामाले एक सोडा शरबत म्हूण म्हूण येत हांगाचे.
सगळं Kinis Vasari प्रति एक पळोवन बारी खुशी जाता आनी आमी तुगेले रेसिपी हे आनी ते परत कन्नडान
ओके.
मस्त ट्राय करता ती.
चड उलोवचें.
ಮತ್ತೆ ಚಿಟ್ಟೀಸ್ ಕಾರ್ನರ್ ಕಾರ್ಕಳ ಬಾರಿ ಫೇಮಸ್. ಪನ್ನೀರ್ ಆಲೂ. ಹಾ. सगळ्यांक नमस्कार, Kinis Vasari चॅनलाक सगळ्यांक स्वागत. आज ही कार्कळ तेरा आयल्या आबा. सन्माना जेवण बारी गम्मतेर चलता. हांगाच एक सन्माना जेवण कार्कळचे तसल खंय असेच ना. कितें म्हळ्यार एक बारी विजृंभणेर तुमी ह्या व्हिडिओर पळयात कसो पुरा स्पेशल आसा म्हणून सांगून.
फ्रेंड्स, आतां आमी कार्कळ तेराचे चारय दिसाचे सन्मान जेवणाचे व्हिडिओ तुमगेलो ಒಟ್ಟು ಶೇರ್ करता. तशी हांगा पळया, देवस्थाना भितर पुरा वाण जातरी हांगा पद्मावती हॉलान तो वाडटा ती. तशी हुना हुना रंदाप सकड आमचे गेल G S B चारके सकड घेवन येता आसा ती. रंदा पुरा हाण एक पण सेट जातरी हांगा पद्मावती हॉलान तूं वाडटा ती. तशी पुरा जाने हांगा जेवणा जाग दवरून बसता आसा ती. फ्रेंड्स, आतां हें कार्कळ तेराचे चारी दिसू सन्मान जेवण म्हूण सांगले. तशी हांगा बायल मनशां सकड हळदी कुंकूम दिवन, फूल दिवन, गुलाबदान फापुडटा ती, सन्मान करता ती. तशीच दादले मनशां सकड वारी घालून आतां गांध लावन तशी पडिपान पुड्डी दिता तेंका. मागीर जेवणा भशेन सगळ्यांक वारी घालता वता ती. भारी एक चंदायरी हांगा कार्कळांतू तेराचे चारी दिसा सन्मान जेवण म्हणजे भारी विजृंभणेर चलता. हाजी व्हिडिओ तुमगेलो शेअर करता.
कार्कळ तेर नवाजी चारी दिवसाचे सन्माना जेवण आयिल्ले पुरे जन जेवण कोण जातरी आमी सन्मान करताची गुलाब जामुन पापड.
हा, तशीच. हा, मागीर फुल कुंकुम दिवन.
वय फूल कुंकुम कुंकुम दिवपाची.
धर्मनशांक वार आनी घालून गांध हाता लावन मागीर पडिपान आनी पुड्डी दितात.
जेवण जेवण भायर येताना पळयती हांगा पडिपान आनी पुड्डी वांटीता आसा ती. पडिपान पप्पळ चुन्नो पुरो आसा हांगा.
कोडी पडिपान पुड्डी पुरा. तुको गो?
तिगेल आजी.
अज्जिक वा.
म्हाका मेल भावा बायलेक मेल सुन्नेक पुरा भारी खुशी तुगेले किणीस वासरीचे.
वय वा.
मागीर रांदप कसं करचें म्हण पळयता सुरे किणीस वासरी ओपन करचे आनी पुरा रांदप पळोवन घेवन करचें.
हा. हम्म. Thanks माया, मस्त.
भारी खुश जाता. वय.
नाव कसं माया तुमगेले?
सहना किणी.
हा, सहना किणी कार्कळ बा तुम्ही.
सहना किणी. वय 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 येता.
Thank you.
भारी खुशी. आनी लायक लायक पुरा.
Thank you. अशी सपोर्ट करा ती सगळ्यांक लिंक्स पुरा शेअर करा ती.
हा जाय खंडीत. आमी कोणा जाल्यार किणीस वासरी पळया म्हण म्हणचे.
ती व्हिडिओ नी करता आमी येवच मग.
हा, जेवण जाल्लो वारी चक्का
देवे
काय देवस्थाना भितरी.
ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ ಅಂತೂ ಗೋಂಟಾ ಉಕ್ಕರಿ म्हूण करता ती भार सुक्के ते भारी लायक करताची आनी तशीच एक सुरणा उक्करी म्हण करता ती.
हम्म. हा. हा.
ते तांगेले ते होडोड कुडकोन ते कसो टेस्ट म्हण गोत ना घरा केल्यार करू जाता ना हमक ते
तुमी एक
वय वा.
तुमकां तुमगेले एक
कशेल कार्कळ रांत मम्मा का निमगुत लायक.
वय तुमी एक निमगून घेवन तुमी एक त्या चॅनलाक घाली म्हूण जाल्यार
वय गोंयटा सुके.
पळया.
आमी घरा कोण घेवन खावच्या लायक जाता आनी बाकी जनाक कार्कळचे दुखून भायर जनाक तांकां सुलभ जाता.
जायत.
किणीस वासरी आयटम्स बरो सुपर.
ओके. हा, जायत.
वाव.
Thank you. Karkala.
तेर चडतो.
आज कार्काळचे चारी दीस सन्माना जेवण म्हूण करता ती भारी विजृंभण. प्रति एक आज आयतार आशिल्ले निमित्त पुरे आमगेले बायले आशिल्ले चेडूं पुरे येवची मकी जाल्ले तशें तांकां पुरे चेडवांक हें सन्मान एक घेवचें एक आयचें एक भाग्य मेळ्ळेलें आसा.
बाय.
तशीच ते पुरा बायल मनशाक आनी कुंकुम आनी हळद आनी दिवन घेवन फूल
महोत्सवाके बाई
वय ते कार्कळ ಅಂತೂ ಪಳೆಯಲ್ಲ मात्र
कुंकुम दिवन घेवन कार्कळा मात्र वे पिंपडी पान आनी ते हांगा दवरता दादलो मनशाक आनी गांध हाताक लावन सोडटा ती.
वय लावच्या वय
तशीच वारी घालता ती.
पुड्डी वरायचं पुड्डी.
हा, पुड्डी समीत आसा. माम तुमी सांगता सांगितलं कार्कळा विशीं.
हांगाचे विशेष खंयच्या गांवां ना म्हणलें लेखता खंय ना खंय ना.
वय करेक्ट वय वय
हांगाचे एक संप्रदाय चंद ಇದಾವ, ಉತ್ಸವ ಚಂದ ಇದಾವ, ಒಟ್ಟು ಕ್ರಮ ಇದಾವ, ಭಾರಿ ಚಂದ,
वाटचे वाटचे क्रम.
वय वय धन्यवाद.
ಜಗತ್ ಪ್ರಸಿದ್ಧ ಅಲ್ಲ.
हा.
येता एक ನೆಲ್ಕಡ್ಲೆ ಚರ್ಮುರಿ, एक ಚರ್ಮುರಿ.
ನಲ್ಕಡ್ಲೆ.
हा बाई ಸಿಜ್ಜೆಲ್ ನೆಲ್ಕಡ್ಲೆ ಪಚೋಡಿ ಏಕ. घे गो.
कोण
हा गुमಡ ಬೆಟ್ಟಲ್ಲ ಅಶಿ ನಾವು ತುಮ್ಗೆಲ್ಲ ಅಂಗಡಿ. ಕಿತ್ಲಿ ವರ್ಷದ ಕೊಂಚ ಚರ್ಮುರಿ ಅಂಗಡಿ ಕರ್ತ ಸರ್?
ನಲವತ್ತೈದು ವರ್ಷ.
ನಲ್ವತ್ತೈದು. ನಾವು ಮಮ್ಮ ತುಮ್ಗೆಲೆ ರವೀಂದ್ರ ಪ್ರಭು.
ರವೀಂದ್ರ ಪ್ರಭು.
हे मम्माले चरमुरे उपकरी तशें नेलकडले पचोड पुरा बारी फेमस कार्कळांतू. गुम्मಡ ಬೆಟ್ಟಲೆ ಗೆಲ್ಲರಿ ನಿತ್ಯಾಕ್ ಥೈ आसता, तशी बारी फेमस म्हूण म्हूण येता.
पोटभर जेवण जाल्ला ना जाल्यार आनी दोन घेवेत आशिल्ले. ದೇವಸ್ಥಾನ ಬರ ವಚನ ಇಲ್ಲೇ ಜವಣ್ ಜಲ್ಲೆ तशें आतां चरमूर खाता आसा ती चेडू हांग संतेन खेळची घेता आसा ती ಅಂಗಡಿ. कसन जाय सांगा माय.
तुगेले केन्नाय लॉक पळयता हांव.
हा
बारी ಪೂರ ಜಿ ಎಸ್ ಬಿ ಕಾಣ ಜವಣ ಪುರಾಯ್ दाखयता. आतां जनरेशनाक पुराय ते एक उडगास करच्या लायक एक तूं सोदून काडला पुराय. वाट मस्त Thanks कितें आमगे चेडवांक सकड पुराय उडगा आमकां विसरलें पुराय उडगास येताच.
thanks मस्त. तुमकांय मस्त thanks. वय मस्त जन तशी म्हणटा ती.
खुशी जाली पळोवन.
मस्त सपोर्ट करा ती अशी तुमगेलो आशीर्वाद केन्नाय आसो येता.
जय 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 जय.
<laughs> मागीर खंयच्याय ट्राय केलेलेच न्ही.
मस्त ट्राय केला आमकां गो तशी न्हय सकड जाल्यार एक चूर चूर विसर न्हय आसता तें.
वय वय करेक्ट. वय वय सम सम कार्कळ तेर जेवण जाल
ना जेवण जाय न्ही
आनी जावं कवा जायत माय
अशी घाली पुराय मस्त सर्ची करून घाली.
जायत माय जायता. Thank you.
विसरलें पुराय.
जायत. तुमगेलें नांव?
ममता मल्ल्या बेंगळूर आसचें तेरा येयली कार्कळाक.
ममता मम. हां वय वा.
मिगेल कुळार हांगाच बोळ माधव कंपनींतू हांव कार्कळांत.
हो हां हां आमी मुडबिद्रे दाखून आयले.
Thank you. ನೋಡಿ, not just spices ಚಾನಲಾचे विद्या कामत कार्कळा आमकां मेळ्ळे तेरांतू. जेवणान जालें की विद्याका?
ಸೂಪರ್ ಜವಣ.
ಬಾರಿ ಗಮ್ಮತ್ ತುಮ್ಗೆಲ್ ಗಾಂವಂತು ಮಾತ್ರ.
ತವಳಿ ಮೇಳ್ಕ ವಿನಯ ಆಮಿ ಒಟ್ಟು ಬಸ್ जेवणाक ಮಿಸ್ केल तुका.
ನವ वय हांव फस्ट फस्ट पंताक बशील तूं वय वा.
वय वय
ಬಾರಿ ಗಮ್ಮತ್ ಗೋ ತುಮ್ಗೆಲ್ ಗಾಂವ ಮಾತ್ರ.
नवे वय वय बरं कार्तिक पुनवे यो ಒಟ್ಟು ಬಸ್ आमी जेवणाक.
ಹಾಯ್ ಲಾಸ್ಟ್ ನವ. ಹಾ ಜಾಯ್ತ್, ಓಕೆ, ಖಂಡಿತ, thank you. ಗೆರೆಗೆ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಕೊಡಿ. ಗೆರೆ ಕಂಚಿ ಮೊಣಗೆ ಕಂಚೆ ತುಕ್ಕ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಮಿಕ್ಸ್ ಮಾಡಿ.
ತೇರು ಜವೋ ಕಾರ್ತಿಪನ್ನೋ ಜವೋ ಏಕೆ ಕಾರ್ಕಳ್ ಜಸ್ಟ್ ಪಾಸ್ ಜತ್ತನ್ ಕೈ ದುಸರಿ ಗಾಂವ ಒತ್ತಾನೆ. ಹಂಗ ಆಮ್ಗೆಲ್ ಮೇನ್ ಪ್ಲೇಸ್ ರಬ್ಬೋಚಿ म्हूण म्हळ्यार सक्कड आमचे गेलेले माधवेंद्र ज्यूस सेंटर. भटमम्मा तांगेले एक सोडा शरबत म्हळ्यार ते ऑसम आसता, बारी लायक सोडा शरबत. तशी आमी तेराचे आतां पुरा आमगेले सांत प्रभोवन जाल्ले, आतां हांगा सोडा शरबत पिता आसात.
देवान रथारी वैरोचन विराजमान जत्तरी तै आरती जत्तरी तशी भटमामांगा रुप्या फुल भांगरा फुल अशी फुल सकड ते उडयताती. तशी भक्त भजक समूह सक्कडे ते एक फूल घेवचेंत दोरच्याक भारी एक भक्तेरी सक्कडे बागी जाता तेंतू ते एक पळोवच्या भारी चंदाय.
रथारण जातरी मागीर हांगा नाल्ल खेळण्या कार्यक्रम चलता. मागीर तशी जेवण आसता तेन्नाची. तशी पुरा सक्कड धरल मनीस हांगा नाल्ल खेळण्याक रथार वचून नाल्ल खेळण करून घेवन येवच्याक हांगा लायन राबले सक्कडे.
सो हे राजेंद्र प्रभू मम्मान बरयलेल्या वाल्मिकी रामायणा पुस्तक Namaste, I am Ram and this is Ramayana. ह्या पुस्तकाचे विशेषता म्हळ्यार हे संयमेंद्र स्वाम्यांनी वसंतोत्सव दोन हजार बावीसाक हे पुस्तक रिलीज केल्लेलें. तांतू पुरा दशावतार आनी हे स्तोत्र आसा चेडुवाल खातीर, प्लस हातूंत रामायणाच्या प्रत्येक खंडाची कहाणी ते एक एक पात्र ते स्टोरी नरेट करतात. त्या इंडेक्सा भितर पुरा तांतू डिटेल्स दिल्लेले आसा. तांतू प्रत्येक खंडाची स्टोरी एक एक कॅरेक्टर ते स्टोरी नरेट करता ती. बालकांड जाल्यार, अयोध्याकांड जाल्यार, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड आनी युद्धकांड. तशीच चेडुवाले स्तुती स्पश्ट जावच्या खातीर वावेल्स आनी कॉन्सनंट सावंड्स म्हळ्यार आमी बाराखडी म्हणटा त्या बाराखडी आनी पुरा आसा. तशीच रामायणा प्रत्येक स्टोरीचे चित्र चित्रांकन केल्लेलें आसा तांतू. म्हळ्यार चेडवांक विज्युअलिस्टीक मेमरी आसता तर तांकां ते स्टोरी रामायण पठन जावच्याक
श्रीराम जयराम स्टिकर अस्की ना.
ना ते ना. तशीच रामायणाचे आदित्य हृदयम स्तोत्रम ह्या पुस्तका भितर दिल्लेलें आसा आनी रामाले सूर्यवंश आसा आनी एंडान तूं फलश्रुती दिला चेडवांक रिसायटल संस्कृत आनी इंग्लिशा भितर. तशीच एक रामाले एक फोटो आसा. ह्या पुस्तकाचें मोल hard cover three ninety five.
आमी कडवळे पै फॅमिली. ही मिगेल धुव प्रीती एस भट म्हणून हरिकंडिकेची इल्ले.
हां हां
मागीर ही मिगेल सून उडपीची.
हां हां
मागीर ही मिगेल नाती शरण्या भट म्हणून, ही मधुनिशा पै म्हणून.
हां हां
आमी तुमेले सगळे किणीस बाजाराची प्रति एक पळोवन बारी खुशी जाता आनी आमी तुगेले रेसिपी हे आनी ते परत कन्नडान
ओके
मस्त ट्राय करता ती.
चेडोल्लोचे
जायता.
कन्नडाने लाय जाता, आमची गेल्याने लाय जाता.
आमचे लाय जाता
सबस्क्राईब करूक मस्त जनाक शेअर
पुरा केला शेअर
हय, आमी
कराती.
करतात.
सांगतात, आमी फ्रेंड्साक सांगता ती.
ओके, सपोर्ट कराती अशीच तुमगेले आशीर्वाद मोग सदा अशी आसा.
ओके.
Thank you.
Jai Jai.
पळय मेत्ता चेट्टीस कॉर्नर कार्कळा बारी famous. Pizza, burger, twister, mushroom आणि पनीर आलू. हां, पळय एक मशरूम दी, मशरूम दी. तिगेल. हांव आतां कार्कळा आशिल्ल्या चेट्टीस कॉर्नर आसा. हांगा ट्विस्टर्स लायक मेळटा. हे पद्मावती हॉला वच्चे कडेन सायडा ओनिक्स आसा शॉप चेट्टीस कॉर्नर म्हणून. घे गो प्रार्थना. फ्रेंड्स, तुमकां सगळ्यांकय ह्या व्हिडिओ खंडीत इश्ट जात म्हूण लेखला. तशी जाल्यार नेक्स्ट आनीक व्हिडिओ टोप्पास मेळटा. सगळ्यांक धन्यवाद. Thank you, take care.